नमस्कार, ऑनलाईन धाराशिव न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आपल्यासमोर एक अत्यंत धक्कादायक वास्तव मांडत आहोत. फक्त आश्वासनांच्या जोरावर जनतेला कसे फसवले जाते याचे हे जिवंत उदाहरण आहे. कळंब तालुक्यातील बोरवंटी गाव येथील शेतकरी अनेक दिवसांपासून वीज लाईट समस्येने त्रस्त आहेत. संबंधित विभाग, लोकप्रतिनिधी यांना वारंवार निवेदन देऊनही आजपर्यंत केवळ आश्वासनांशिवाय काहीच मिळाले नाही. घोषणा अखेर शेतकऱ्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे, लाईटची समस्या सुटली नाही तर मतदानावर बहिष्कार. या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांच्या थेट, स्पष्ट आणि संतप्त प्रतिक्रिया पाहायला मिळतील. हा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा, लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा online Dharashiv news channel.
Online Dharashiv news चॅनलमध्ये सर्व गावकऱ्यांचं स्वागत आहे. आज आपण बोरवंटी या गावी आलो आहोत. तर या गावी मागील तीस वर्षापासून लाईटीचा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. तर आपण त्यांची थेट प्रतिक्रिया घेणार आहोत आणि आता जे जिल्हा परिषद पंचायत समितीला उभे असणारे उमेदवार आहेत त्यांच्यापर्यंत ही बातमी सर्वांनी शेअर करा आणि त्यांना पण त्यांच्या मतदारसंघातील अडचणी आहेत आणि त्यांनी पण यांच्यापर्यंत थेट पोहोचावा आणि त्यांची समस्या तत्काळ सोडवावी यासाठी आम्ही बातमी प्रकाशित करत आहोत. सर, काय सुरुवातीला सांगा, काय नाव आहे तुमचं,
तानाजी विठ्ठल कुंभार.
कधीपासून राहता आपण इथं?
आता आमचं जन्म झालेला आहे ना इथं.
जन्म झाले
इथं लाईटीची समस्या कधीपासून आहे,
आता त्याला तीन पिढ्या झाल्या, लाईटच नाही आम्हाला आतापर्यंत. म्हणजे लाईट आहे पण डीपी नाही आम्हाला, म्हणजे डीपी मुळे मोटरी चलत नाहीत आमची.
काय मागणी असेल तुमची?
आम्हाला डीपी पाहिजे ना.
याच्या अगोदर कधी तुम्ही गावातील समजा प्रति प्रतिनिधी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील, आमदार खास
गावातले ने गावातले नेते जी येतात ती आमच्याकडे येतात, मतदानापुरतं म्हणतात तुम्हाला आम्ही डीपी टाकून देऊ, असं करू तसं करू. त्यांच्या हिशोबाने आम्ही आतापर्यंत मतदान करीत आलो.
नुसते आश्वासन देतात, बाकी काय.
नुसते आश्वासन द्यायचे आणि काम कोणचंच करायचं नाही, कुणीच आजपर्यंत केलं नाही.
हां हां.
आता आम्ही असं ठरविलंय की आता आम्हाला आमचं काम झाल्याशिवाय आम्ही कुणाला मतदानच करणार नाही, कोणत्याच ह्याला, कोणचंच इलेक्शन असलं तरी.
म्हणजे मत मतदानावर बहिष्कार आहे का?
हा, बहिष्कार आहे.
काय सांगाल मामा, नाव सांगा पूर्ण.
आमचं दत्तू दादाराव कुंभार,
किती जमीन आहे तुम्हाला?
अं, सव्वा एकर.
सव्वा एकर. मग राहायला इथंच असेल शेतातच?
हा, शेतात.
लाईटीची समस्या कशी आहे,
लाईटी समस्या नाही, पाणी चलत नाही, लाईट चलत नाही, डीपी नाही, लाईट चलत नाही.
काय मागणी तुमची?
डीपीची मागणी आम्हाला. डीपी असली दिली मतदान, नाहीतर मतदान नाही कुणा.
मतदानावर बहिष्कार.
हा मतदान बहिष्कार आहे.
काय सांगाल, तुमचं नाव सांगा पूर्ण.
स्वप्नील नामदेव कुंभार.
लाईटीची समस्या गंभीर आहे असं मला समजलं.
हो.
मग नेमकी लाईटीचं म्हणजे अडचण काय नेमकी?
लाईट म्हणजे इथून तीन किलोमीटर डीपी आहे.
मोटरच चालत नाही.
प्रत्येक वेळेस मतदान येते, प्रत्येक वेळेस येते, गाव पुढारी येते, म्हणते आम्ही आमच्या पार्टीला तुम्ही मतदान टाका, आम्ही तुम्हाला डीपी देऊ. आणि पण पाच पाच वर्ष झाले कोणाच्या पाच वर्ष इकडे येतच नाही. एकदा मतदान झाले पुन्हा पाच वर्ष इकडे तोंडच घेत नाही, काय चालू आहे काय नाही. आज एवढी अवस्था बेकार आहे की रात्री तर एकूणमेकाला चेहरे दिसत नाही एकूणमेकाच्या माणसाचे, एवढी लाईट कमी चालते. आणि इथून तीन चार किलोमीटर डीपी असल्यामुळे आम्हाला पाण्याचे तर काही सांगायचंच काम नाही, पाणी सुद्धा चालत नाही. सध्या आम्हाला कोतळा शिवारातून पाणी भरावं लागतं प्यायला सुद्धा, एवढी बेकार अवस्था आहे आमची.
गाव किती किलोमीटर इथून?
इथून गाव चार किलोमीटर आहे आणि गावा शेजारी डीपी आहे आमची, आणि तिथून पुन्हा इथवर शेवटचं सर्कल आमचं आहे.
मग प- इथून पाठीमागे समजा आजपर्यंत अं, कोणत्या लोकप्रतिनिधीला तुम्ही आज प्रत्यक्षात फोनवरती बोललात का, किंवा गावातील सरपंचाला, उपसरपंच जे आहेत समजा
हम्म, हा. नाही गावात
गावातलेले बोललेले गावातलेले बोलला
गा, गाव स्तरावरचे जे पुढारी आहेत त्यांच्यापर्यंत ही समस्या गेली नाही का?
हो हो गाव पुढाऱ्यापर्यंत समस्या गेली, सरपंचाला माहिती, उपसरपंचाला माहिती, सगळ्याला माहिती, पण कुणीच काय ह्याच्यावर आक्षेप घेणार झाले.
गावातलेले बोललेला आहोत सगळे.
सगळेजण येते तर फक्त सांगतात की बाबा आता देऊ, आता देऊ, आता देऊ, असं तीन पिढ्या गेल्या, आमच्या आजीची गेली, आमच्या बापाची गेली, आमचं निम वय झालं, तरी पण कुणीच ह्याच्यावर ही करीना झाले.
मग आता पुढचा निर्णय काय आता येणार निवडणुकीचा?
निर्णय आता जे आहे ते आमचं आहे चाळीस प्लस मतदान. आम्ही असं ठरवलंय की कोणत्याच म्हणजे पार्टीला ह्यावेळेस मतदानच करायचं नाही, जोपर्यंत आमची डीपी होत नाही तोपर्यंत मतदानच नाही, डायरेक्ट बहिष्कार, मतदानावर बहिष्कार करायचा.
मतदानावर बहिष्कार आहे. बहिष्कार टाकणं हे एक अं, लोकशाही बळकटी करण्यासाठी एक अडचण निर्माण होते.
हो
पण तुमच्या बी समस्या आहेत, तर आता समजा तुमचे जे उमेदवार आहेत त्यांच्यापर्यंत तुमच्या काय मागण्या असतील?
काय नाही, फक्त आम्हाला काय तुमचा पैसा नको ना काय नको, आम्हाला फक्त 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 आणि फक्त डीपी पाहिजे.
डीपी दिली तरच मतदान.
डीपी ते दिली तरच मतदान, नाही तर कुणा मतदान पडणार नाही. काही जण उमेदवार आले म्हणले काय या तीस चाळीस मतदानाला काय आम्हाला फरक पडत नाही, तर आम्ही बी दाखवून देऊ ना की खरं पडतंय का नाही पडतंय, तेच दाखवायचंय आम्हाला, खरं पडतंय का नाही आमच्या तीस चाळीस मतदानात.
साधारण किती घरं किती तिथं राहणार?
इथं नाही नाही म्हणलं तर पन्नास घर आहेत की चाळीस पन्नास घर आहेत आमचे टोटल, म्हणजे कुंभाराचंच फक्त मतदान इथं चाळीस प्लस आहे. तर आम्ही कुंभारांनी असं ठरवलंय की मतदानच टाकायचं नाही, जोपर्यंत डीपी येत नाही तोपर्यंत कोणत्याच पार्टीला मतदान टाकायचं नाही आणि कोण कोणत्याच आश्वासनाला बळी जायचं नाही.
अगोदर काम
अगोदर काम नंतर मतदान.
आणि फक्त तात्पुरतं आश्वासन दिलं तर
नाही नाही नाही, अजिबात नाही, मतदान टाकणार नाही.
आश्वासनावरच आजपर्यंत आलो ना आम्ही.
आज आजपर्यंत तीन पिढ्या गेल्या ना आश्वासनावरच.
मग मला मला एक सांगा, आतापर्यंत तुमच्या कोणते म्हणजे उमेद उभा उभा राहिलेले उमेदवार आलते का फक्त असं प्रचारासाठी आलेले?
हा उमेदवार उभा राहिलेले आले होते, आम्ही त्यांच्यापाशी बी सांगितले की बाबा आमच्याकडे डीपी होत असली तरच आमच्याकडे या, नाही येऊ सुद्धा नका, तुम्ही तिकडून तिकडेच जावा म्हणलं, काय अडचण नाही. ती म्हणले काय नाही तुम्ही मतदान झाल्याच देऊ, म्हणलं आम्ही आजपर्यंत तीच ऐकत आलात ना, आता कशाला ऐकायचं म्हणलं, फक्त आता तुम्ही डी येताना फक्त डीपी घेऊन या आणि पुन्हा मतदान मागा म्हणलं, तोपर्यंत मतदान सुद्धा मागा इकडे घेऊ नका, डायरेक्ट सांगितलं.
म्हणजे उत्तर देताना सगळे गोलमाल उत्तर देतात पुढारी.
हो हो हो, फक्त गोलमाल बस, काय नाही बाकी.
आता तुमच्या गावातले कोण उमेदवार आहेत का उभे?
हो एक जण आहेत त्यांना पण म्हणलंय, ते म्हणले बघू करू, म्हणलं काय अडचण नाही.
मग ते अपक्ष आहेत की पक्षाकडून?
अपक्ष आहेत आमचे.
म्हणजे अपक्षाची ताकद ही अपुरीच असते.
हो हो
ते काय तुम्हाला नुसतंच म्हणणार आहे, बघू करू.
हो हो पण त्यांनाही त्यांनाही आम्ही सांगितलंय की बाबा तुम्ही पण डीपी घेऊन या, आम्ही तुम्हाला मतदान टाकू, काय अडचण नाही.
म्हणजे ये- येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला फक्त
जे टाकेल त्याला.
हो तेच.
एकच आव्हान आहे की अगोदर लाईटीची समस्या आणि नंतर मतदान.
हो, आणि नंतर मतदान. हो हो.
अं, काय सांगाल मामा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
शिवाजी कुंभार.
लाईटीची समस्या खरंच आहे का लाईट येते मग?
खरी आहेच.
हा, कधी म्हणजे कधीपासून हीच परिस्थिती आहे?
आता जवळपास हे आता ते पहिला तर विषय झालाच, पण आता पंधरा ते वीस वर्षापासून आपल्याला करूच म्हणतात आणि करीत नाहीत आणि मतदान तेवढं त्यातपुरतं करून घेतात.
काम करू म्हणते वीस वर्षापासून.
आम्ही बी आपलं करतील, आज करतील, उद्या करतील म्हणून ह्या अपेक्षेवरच करीत आलेलो आहोत मतदान बी. आता काही
म्हणजे नेमकी आता ही समजा ही पाच पन्नास मताची तुमची बेरीज आहे, नेमकं गणित कसं जुळलं की आपल्याला लाईटीची समस्या
हो हो.
आता सगळे जे मोठे चालत नाही त्याच्यामुळे जुळलं ना.
सोडवल्याशिवाय पुढं?
समस्या म्हणजे आता हे कामच केलं तर मतदान करायचं असं ठरवलंय, कारण का आतापर्यंत हे असंच गोड बोलत आलेत सगळेच नेते, म्हणून आपलं करायचंच नाही म्हणलं, कुणाला काही वाईट म्हणायचंच नाही, जी काम करीन त्याला मतदान करायचं.
किती जमीन आहे तुम्हाला?
आम्हाला दोन एकर आहे,
दोन्ही. पाणीच्या व्यवस्था काय आहे दुसरी?
विहीरच नुसती.
विहीर.
हा, पण ती चलत नाही, चलत नाही ना, म्हणून तर मग एवढं बसायचंय.
मोटर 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 चालते का? आणि स्वखर्चाने कधी काही प्रयत्न केला नाही का? म्हणजे वैयक्तिक अं, समजा दहा पंधरा जण शेतकरी मिळून,
नाही नाही, करू म्हणल्यावर झालंय तुमचं तयार म्हणल्यावर कशाला आम्ही तरी करतो.
म्हणजे प्रत्येक निवडणूक आली की तात्पुरतं म्हणते की तुमचं एस्टिमेट तयार झाले.
हा, तसंच म्हणतात. हा, मग आम्ही आपलं येतील करतील अशाच अपेक्षेवर चालतो.
येईली आली झाली.
मग आता पुढचा निर्णय काय आता?
आता मतदान करायचं म्हणजे जेव्हा डीपी देतील तेव्हाच मतदानाला जायचं आपण, त्याच्यापेक्षा दुसरं काय आता ठरविलेलं नाहीच दुसरं. अगोदर डीपी.
तुम्हाला काय वाटतंय,
योग्य आहे की, एकदम बरोबर आहे.
मतदान डीपी आल्याशिवाय करणार नाही?
नाही करणार, नाही करणार.
गावातून काही समजा गाव पुढारी आले किंवा लोकप्रतिनिधी आले,
गाव पुढारी काय आश्वासन देण्याशिवाय कारणच नाही दुसरं काय. फक्त आश्वासन देतात. प्रत्येक प- पंचवार्षिकला येणार, येऊन सांगून जाणार जाणार करू म्हणून, नंतर येतच नाही तिकडं.
पाठीमागं कोण आलं होतं एकदम लास्ट?
लास्टला काय आता इथं मॅडम होत्या याच्या अगोदर, मॅडम तर कधी फिरकालेच नाहीत. संघ मॅडम होत्या.
कोणत्या कोणत्या मॅडम?
संघ मॅडम.
आता पण ते शिराढोणमध्ये आहेत ना?
अं, नाही नाही, काय अर्थच नाही त्यांचा.
हम्म.
गेलेल्या पाच वर्षात कधी भेट दिलेली का त्यांनी? पंचवार्षिकला गेलेल्या पडल्या, त्याच्यानंतर पुन्हा ते अगोदर आलेले होते तरी पण आले नाहीत गावाकडे कधी, इकडं भेट बी दिली नाही. तर समस्या जाणून घेणं काम आहे त्यांचं. आता इथं वीस वर्ष झाले, आता इथं पाणीच चलत नाही, काय करायचं? तीन किलोमीटरवर डीपी आहे, मग प्रत्येक जण येणार असंच सांगणार.
मला एक सांगा, आपल्या जिल्ह्याचे खासदार ओमराजे निंबाळकर प्रत्येक सभेमध्ये फक्त विरोधकावर टीका करतात, टीका करून मतदान घेतात. तुम्ही आणि एक त्यांचं वैशिष्ट्य आहे की ते माझा वैयक्तिक नंबर सर्वसामान्य जनतेपर्यंत आहे. तुमच्यापैकी कुणाकडे आहे का त्यांचा नंबर?
आहे ना, आहे ना.
हो आहे ना.
तुम्ही त्यांना बोललात का ह्या गोष्टीबद्दल?
या समस्येवर याच्या अगोदर फक्त डीपी मार्फत बोलले होते, फक्त सिंगल लाईट चालू केली त्यांनी.
नाही बोललेलं.
हा हा
दादांनी सिंगल लाईट फेस चालू केला, परंतु आता थ्री फेसचा जी डीपी आहे शेतात पाण्यासाठी तो नाहीच ना.
त्या त्याबद्दल काय बोललेत का?
जिथं जो मान मंजूर केलेला होता तो डीपी दुसऱ्यानेच घेऊन गेले.
नाही, असं कसं होईल? दुसऱ्याला नेता येणार नाही ज्या जागेवर एस्टिमेट जागा आहे, ज्या सर्वे नंबर.
नाही ना, आता प्रत्येकाला काय प्रत्येकाला प्रत्येकाला काय सगळं माहित नसतं. मग आता सगळे अडाणी शेतकरी तिथं, ज्यांना कळतं ती गेले तिथवर, त्यांनी दुसऱ्याने मंजूर करून घेतला.
उपसरपंच आहेत, उपसरपंच आणि सरपंच. सरपंच नसले तरी उपसरपंच कारभार बघतात. मग आता एक आम्ही गावात आलो म्हणून तुम्ही पण आलो. काय समस्या काय आहे नागरिकांच्या?
ह्या नागरिकाची अशी समस्या आहे की आमच्या गाव छोटं आहे, हद्दवाढ छोटी असल्यामुळे जागेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे पूर्ण गावातले पंच्याहत्तर टक्के लोक शेतात राहतात. त्याच्यामध्ये मुरगे आहेत, माळी आहेत, कुंभार आहे, डोंगरे आहेत, ही त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव गटामध्ये राहतात. आणि ही आमच्या गावाचं टोक आहे, वरच्या कडाला राहतात, तिथून गाव तीन किलोमीटर अंतर आहे. आणि अनेक वर्षापासून आश्वासन दिलं, पण मला असं कळतं की पंचवीस वर्षापासून आम्हाला जिल्हा परिषद आली, पंचायत समिती आली, तर आम्हाला फक्त आश्वासन दिले की इथं डीपी करायची नाही. आम्ही पण त्यांच्यामध्ये होतो, परंतु त्यांनी आम्ही एक सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणा किंवा आम्हाला तुम्ही एक नेते आले की आम्हाला आपुलकी वाटायची म्हणून आम्ही त्यांचा शब्द मानायचो, परंतु आजपर्यंत तो शब्द पूर्ण झालेलाच नाही. आज अशी वेळ आली की माझी आई माझी आई उपसरपंच आहे आणि मी त्यांचा एक मदत म्हणून मी त्यांचा प्रचार करतोय. ह्यांना मतदान मागायला आल्यावर ही जी काही जनता आहे ही अंगावर यायच्या तयारीत आहे. आता आपले माणसं म्हणून मी ह्यांच्याकडे येतोय, परंतु ह्याच्यामध्ये करणीचा फरक पडलेला आहे.
बरोबर आहे, फक्त बोलणं आणि करणं ह्याच्यामध्ये फरक आहे.
आम्ही ह्यांना शब्द दिला पण आमच्याकडे शब्द पाळला जात नाही. आणि एक कुंभार नावाची डीपी मंजूर झाली होती पाच वर्षापूर्वी, ज्यावेळेस ग्रामपंचायत लागली होती त्यावेळेस हाच प्रश्न तयार झाल्यानंतर आम्ही दोन एस्टिमेट तयार केले, त्याच्यामध्ये कुंभार नावाची एक डीपी तयार झाली, परंतु गट नंबर चेंज करून तो डीपी इतर ठिकाणी हलवण्यात आला. म्हणजे तळ राखणारा पाणी पितो, पण पहिलंच पाणी असताना डबल त्याला पाणी प्यायची अपेक्षा नव्हती आमची, परंतु त्यांनी पिलं. तो आमच्या गावचाच आहे. आणि आम्ही ही जी काय सर्वसाधारण आम्ही काय राजकारणातले माणसं नाही किंवा राजकारण करणं हा आमचा पिंड नाही. आम्हाला सर्वाला एक दीड एकर दोन एकर जमीन आहे, जनावरावर उपजीविका करून आमचं पोट पाणी भागतंय, पण आम्हाला व्होल्टेजच पुरत नाही. तो दोन डीप्या मंजूर असताना एक डीपी मंजूर केली, ती इतर ठिकाणी गेली. त्याच्यामुळे ही ह्यांचं चिडणं किंवा ह्यांचं जी काय बहिष्कार टाकणं ही योग्यच आहे, लोकशाहीला मारक आहे. परंतु ज्यावेळेस लोकशाहीमध्ये असं आहे की अन्न वस्त्र निवारा पाहिजे, हे निवाऱ्यामध्ये राहतात कोपटामध्ये, पण ह्यांना लाईट नाही, मग आज शेतात राहतात. आणि विशेष म्हणजे जवळ हे तर कोथळ्याचं गायरान आहे, गायरानमध्ये वन विभाग आहे आणि त्या वन विभागामध्ये अनेक प्रकारचे जनावर राहतात, समजा डुकरं हे ते राहतात, ह्यांच्यावर हल्ला होऊ शकतो, हे पण योग्य नाही, धोकाच आहे.
सुरक्षेच्या दृष्टीने ह्यांच्या जीवाला धोकाच आहे.
म्हणून नाविलाज असतो. आम्ही बंड पुकारलं, बंड पुकारून आमच्या गावातून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे अपक्ष उमेदवार उभारले, परंतु ह्या राजकीय नेत्यांनी आमच्या जिल्हा परिषदच्या जो उमेदवार आहे त्याचा सुद्धा बळी घेतला, मॅनेज करून त्याला फॉर्म काढायला लावला.
हम्म हम्म.
परंतु ही समस्या मीच राहतो, हिथंच ह्यांच्या शेजारीच राहतो पाचशे फुटाच्या अंतरावर, ही समस्या असल्यामुळे ही समस्या जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत मी फॉर्म भरणार, बंडखोरी करणार आम्ही आणि ह्यांना दाखवून देणार की बाबा ही काय जनता काय असते, जनता जनार्दन काय असते आणि ह्यांना डीपी हवी.
हे पहिला विषय. कुंभार डीपीचं म्हणले का की कुठे गेली बंडवाला आमच्या डीपी इकडे मंजूर आहे का नाही कुंभारच्या त्यांची त्यांनी त्यांनी करून दिली, मान्य आहे.
लोकशाहीच्या पद्धतीने हे मतदान करतील नाही तर नाही करतील हा विषय त्यांचा आहे, परंतु डीपी हवा म्हणून आम्ही वीस वर्ष सतत प्रयत्न करतो, पण डीपी मंजूर झालेला दुसरीकडे गेला, ह्याची खंत वाटते.
तर मग आमचं म्हणायचं नाही बंडवाला लोक
जर त्यांच्या रानात जर पहिली डीपी नसती तर गेली तरी चालते, काय अडचण नाही, पण पहिली डीपी असताना मोठे मोठेच होत मोठे मोठेच होत चालले.
आम्हाला माहितच नव्हतं यादी.
जी काय मोठे लोक आहेत ती गरीबाच्या प्रश्नावर मोठे होत चालले आणि गरीब गरीब त्याच ठिकाणी राहिले, ह्याची खंत वाटते. त्याच्यामुळे माझी इच्छा आहे की बाबा ह्यांना डीपी द्यावी, डीपी दिल्यानंतर हे मतदान करणार आहेत, बरोबर आहे का? तर की ह्याच्या अगोदर समजा जाधव होते जिल्हा परिषदचे, त्याच्या अगोदर संगवे मॅडम होत्या, या सर्कलमधून आमच्या कळंब पंचायत समितीला बाप्पा पवार, गुणवंत बाप्पा पवार हे उपसभापती राहिलेले, पण आणि ह्या गावातून त्यांना आम्ही प्लस दिलेला आहे, बोरवटी गावातून प्लस देऊन सुद्धा त्यांनी आमच्या गावात लक्ष दिलेलं नाही.
त्यांच्या त्यांच्यापर्यंत ही समस्या गेली नसेल.
गेलेले सगळ्याकडे गेलेले आहे, हे ओमराजेकडे गेलेले आहे, कैलास पाटलाकडे गेलेले आहे, राणादादाकडे गेलेले आहे. तिथले स्थानिक जी लोक आहेत, गटप्रमुख आहेत, त्यांना माहित आहे, त्यांनी येऊन आम्हाला शब्द दिलेले आहेत, परंतु आमचा प्रश्न काय मिटत नाही. का मिटत नाही? तर अशी संघटनाच कधी तयार झाली नाही किंवा असा संघर्ष तयार झाला नाही. हे दहा वर्ष पाच वर्षापूर्वी पुरं बारके दिसायचे, त्याच्या पाच वर्षापूर्वी ही तर आमचे नुसतं बसून चहा प्यायचे, बरोबर आहे का? त्याच्या पाच वर्षापूर्वी ही एकदम लहान असायचे आणि म्हणजे ह्यांच्या वीस वर्षापूर्वी आई वडील एकदम अडाणी असल्यामुळे शब्द द्यायचे, पोरं सांगतील तसे करायचे. परंतु आज असा विषय झाला की हेच आज उपाशी मारायला लागलेत. ह्यांच्या जनावराला पाणी जर प्यायचं म्हणलं, उपकार आहेत त्या कोथळ्या शिवाराचे, इथं डोंगरे परिवार राहते दुसरे, किती पाणी ह्यांना पुरवठा करतात उन्हाळ्यामध्ये काय, म्हणजे गावात मतदान करायचं आम्ही दुसऱ्याला आणि आम्ही पाणी पाय प्यायचं दुसऱ्याकडून, तर हा अन्याय होतोय आमच्यावर.
हम्म.
त्याच्यामुळं डीपीला आमचं सध्या डीपी झाल्याशिवाय मतदान करू करूची नाही. जरी मला अपेक्षा असेल, मी अपक्ष आहे, तरी सुद्धा मी म्हणतो की करूची नाही, कारण की
बरोबर आहे. आज ज्या ज्या गोष्टीची आपल्याला गरज आहे तीच गोष्ट भेटत नसेल तर मतदान करण्यातून काय बंद आहे?
हा तीच नसेल तर करण्यात काय अर्थ नाही.
आता मागणी काय असणार आहे तुमची?
आमची मागणी अशी आहे की आमचं जे दुसरं एस्टिमेट आहे ते एस्टिमेट बाजूला काढून आमची तातडीनं सरकारनं, आम्ही ही लोकप्रतिनिधीला सांगून सांगून थकलो, तर आपलं मायबाप हे सरकार असतंय, आपले मायबाप आणि त्याच्यानंतर सरकार असतंय, त्यांनी आमच्याकडे तातडीने लक्ष द्यावं. हे मतदान आपण करू किंवा नाही करू, बरोबर आहे का?
नाही करू किंवा नाही करू नाही नाही.
परंतु ऐकून त्या करू किंवा नाही करू, परंतु आपण हे इलेक्शन झाल्यावर आता आचारसंहिता आहे, आपण स्वतः पाठबळ, जसं आपण एकत्र आलो तसं आपण स्वतः ऑफिसला जावं, आपणच आपली डीपी करून घ्यावी, मतदान कुणाला करायचं ती करून घेऊ. आपण इथले जी माळी, गोरे, मुरगे ही जी काय आहेत सगळे आपण कुंभार एकत्र येऊन आपण पाठपुरावा ऑफिसला करायचा, लोकांवर विसंबायचे नाही आणि नेत्यावर कधी विसंबायचे नाही, असं आपल्याला शिकवण दिली ह्या वीस वर्षामध्ये, असं माझं मत आहे.
धन्यवाद सर. आम्ही तुमची जी समस्या आहे ती शासनापर्यंत आमच्या चॅनल मार्फत नक्कीच पोहोचू. धन्यवाद. चालतंय, टाकतो बातमी.
हो.
आता इकडनं परत ह्याच रस्त्याने.